हा नेत्यांनी दाखवलेला विश्वास आदरणीय उद्धवजी असतील आदरणीय राऊत साहेब असतील त्यांनी दाखवलेला विश्वास सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास त्यांनी दिलेले मतं हे श्रेयाचे मानकरी ते आहे सतरा दिवसाचा प्रवास झाला आणि आज यश पदरात पडलं कसं वाटलं कुणालाही हे आनंददायक आहे माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्न सांगितलं की सिन्नर मधला उमेदवार आहे सिन्नर मधले त्यांना मतदान पडणार मात्र आता जर आपण आकडेवारी बघितलं तर संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्येच आपल्याला संपूर्ण आघाडी भेटलेली आहे नाही असं नाही आहे हे टीमवर्क आहे सगळ्यांनी मिळून काम केलं त्याच्यामुळे महासत्तेच्या विरोधात आपण युद्ध करत होतो काय सांगाल महासत्तेच्या विरोधात लढत होती परंतु ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली जनशक्तीचा विजय झाला असं मी मानतो भाऊ आपण पहिल्याच अनेक ठिकाणी मुलाखती देताना इंग्लिशमध्ये भाषण केलं इंग्लिशमध्ये मुलाखती दिल्या आता या इंग्लिशच्या चेहऱ्याचा दिलीप काय फायदा होणार मी मुद्दाम इंग्लिश मध्ये बोललो नाही माझ्यावर आरोप झाले हा खेडू उमेदवार आहे हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीतसुद्धा सुद्धा बोलू शकतो तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा मी उत्तर देऊ शकतो मी बढाईखोरपणे काही बोललो नाही त्यांनी मला इंग्रजीत तो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजी आगामी आता सर्वच तुम्हाला मी सांगतो आश्वासन जे आम्ही सर्व दिलेले आहे त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्राम होईल त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करू सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेवर मिस अपडेट